गेली. आणि माझा प्रश्न आहे की महिला आणि बालविकास विभागात एकूण किती पदे रिक्त आहे? सभागृहाला पदनीय रिक्त पदांची माहिती देण्यात यावी. दुसरं की 3602 आपली पदं दाखवतात आपण आणि परंतु ते गुगल नेटवर मात्र 22,000 पदं रिक्त दाखवत आहे. मग हे अपडेट केलं पाहिजे. याच्यावर राज्याची नाहक बदनामी होते ना. आणि दुसरं या मंत्री महोदय, नाही नाही थोडं नाही नाही पण नाही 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 अपडेट नाही नाही ही माहिती आम्ही काढतो. हे बघा, शेवटी शेवटी
नाही, आपल्या प्रश्नाला मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. आणि उलट माझं असं मत झालं होतं की आपल्या प्रश्नाला मंत्री महोदय उत्तर देत असताना आपण विचारलेल्या प्रश्नावरती अधिकचं जास्तीचं उत्तर त्यांनी पर्सेंटेजमध्ये तो केलं होतं, त्यामुळे आपलं लक्ष नव्हतं.
डिपार्टमेंटचं अकाउंट जे आहे ना,
परत पुन्हा एकदा माननीय मंत्री महोदय नवीन सदस्य आहेत, त्यांच्या प्रश्नाला उत्तर द्या.
अंगणवाडी सेविका मदतनीस, बालविकास प्रकल्प अधिकारी व मुख्य सेविका यांची साधारणपणे 18,265 पदं रिक्त होती. मी पदभार त्या ठिकाणी स्वीकारल्यानंतर गेल्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये, 1 वर्षाच्या कालावधीमध्ये याच्यातली 15,064 पदं ही भरली गेलेली आहेत. 2318 पदावरील नियुक्ती अंतिम करण्याची यादी प्रसिद्ध केलेली आहे. असे एकूण 17,382 पदे भरलेली आहेत. त्याचे प्रमाण 95.16% असून उर्वरित जी 883 पदं आहेत म्हणजे 4.84% याची भरण्यासाठीची प्रक्रिया ही सुद्धा मागणीपत्र आणि जाहिरात ही लवकरात लवकर देण्यात येणार आहे.